नितेश राणेंनी उद्धव ठाकरेंवर गंभीर आरोप केला आहे की सांगलीची जागा आहे त्यावरून 100 कोटीची डील झाल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. काय तर ते काय उत्तर आहे?
अहो, मुळामध्ये पहिलं ही विचारात घेतलं पाहिजे, नितेश राणे आणि त्याचा बाप नारायण राणे हीच मुळामध्ये विकाऊ माणसं आहेत. या माणसानी स्वतःचा पक्ष विकलाय, स्वतःचा पक्ष विकून भाजपबरोबर डील केलेली आहे. ही विकाऊ कंपनी बिकाऊ कंपनी आहे. त्याच्यामुळं या नितेश राण्याला उद्धव साहेबावर आणि संजय राऊत साहेबावर बोलण्याचा बिलकुल अधिकार नाही. मुळामध्ये नितेश राणे बाबा, तुझ्या आणि तुझ्या बापाच्या ताटात जी पडलेलं कोंबडा आहे मोठा भाजपनं टाकलेला, ती कोंबडा बाजूला काढ. अरे तुझ्या अनात डायरेक्ट आता भाजपनं माती कालवलेली आहे. तुझ्या बापाला उमेदवार देत नाही ते साधे विचार कर ह्याच्यावरून की तुझी लायकी काय आहे. आणि म्हणून सांगतोय नितेश राणे, तू तुझ्या लायकीत राहा आणि लायकीत राहूनच बोल.
संजय निरुपम यांनी संजय राऊतांवरती मोठे आरोप केलेले आहेत की जो काही घोटाळा झालेला आहे, खिचडी घोटाळा, त्यामध्ये प्रमुख सूत्रधार संजय राऊत आहेत आणि त्यांना अटक करावी अशी मागणी संजय निरुपमांनी केलेली आहे. कसं पाहता?
निरूपण काय तिथं ही ज्यावेळेस घोटाळा होत होते त्यावेळेस काय थोबाड जबडा फाकून तिथं बसलेला होता काय? काय त्याची काय तिथं भागीदारी चालली होती काय? त्याला कसं काय कळलं की घोटाळा झाला आहे नाही झाला आहे? ही निरुपम ही भाजपची बोली बोलायला लागलेला आहे. आता भाजपच्या गोट्यामध्ये गेल्यामुळं भाजप जसं वाक म्हणेल बस म्हणेल तसं बसावं लागतंय, उठावं लागतंय.
ठीक.